Vasai Virar शहरात श्वान निर्बीजीकरण आणि रेबीज लसीकरणासाठी महानगरपालिका दरवर्षी कोट्यवधी रुपयांचा खर्च करत असली तरी प्रत्यक्षात निर्बीजीकरण प्रभावीपणे होत नसल्याच्या तक्रारी सातत्याने येत आहेत. याचाच प्रत्यय स्वतः पालिकेच्या विरार येथील मुख्यालयातच आला, जिथे इमारतीच्या तळमजल्याखाली एका श्वानाने चार पिलांना जन्म दिला. मुख्यालयाजवळच श्वान वाढत असल्यानं नागरिकांमध्ये नाराजी आहे. परिसरात घाणीचे प्रमाणही वाढत असून पालिका स्वतःच्या मुख्यालयातच श्वानांवर नियंत्रण ठेवत नसेल तर शहरात काय नियंत्रण ठेवणार, अशी प्रतिक्रिया नागरिकांकडून निघते आहे. महापालिकेने दोन हजार एकवीस ते दोन हजार पंचवीस दरम्यान तेवीस हजार आठशे अठरा श्वानांचे निर्बीजीकरण आणि रेबीज लसीकरण केले. प्रत्येक शस्त्रक्रियेचा खर्च हा सोळाशे पन्नास रुपये इतका असल्यानं आतापर्यंत तीन कोटी सत्याहत्तर लाख तीस हजार आठशे नऊ रुपये इतका खर्च झाल्याची माहिती समोर आली आहे. वसई पूर्व आणि पश्चिमेत Zenith Smith Animal Welfare Trust आणि Prataprao Rane Education and Charitable Trust या दोन संस्थांकडे निर्बीजीकरणाचे काम सोपवले आहे. भविष्यात शहरात आणखी नवीन निर्बीजीकरण केंद्रे उभारण्याची माहिती उपायुक्त अर्चना दिवे यांनी दिली आहे. श्वान निर्बीजीकरणासाठी मोठा निधी खर्च होऊनही पालिका मुख्यालयातच पिले जन्माला येत असल्यानं संपूर्ण यंत्रणेच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे.